भायंदर शहराचं जे तालुक्याचं ठिकाण आहे वसही भायंदरवासियांना नेहमीसाठी येणे ने करावं लागत या काळामध्ये आम्हाला जाण्या येण्यासाठी दीड ते दोन तास लागायचे कधी लोकलनी किंवा हायवेनी ट्राफिक नडे हेडलेट पेट्रोल जाय पेट्रोल जाय साधे टाईम वेस्ट आहे आणि आपल जे आहे जे टायमे पोचवण पोचीत न सगळे राजन विचारे साहेबांच्या वारंवार पाठपुराव्यामुळे आज जी ही रोरो सेवा झाली यामुळे मीरा भाईंदरचं संपूर्ण नागरिकांचं जे सुविधा झाली स्थानिक लोकांसाठी मच्छीमारांसाठी भाईंदर मधून जाण्यासाठी खूप जवळ झालेला आहे नाव नो बडी टील टुडे नॉट नॉट ऑफ द पॉलिटिशियन मस्ट हॅव थॉट की दिस प्रोजेक्ट कॅन टेक ओवर ऑर इट विल बी बेनिफिशियल टू एनी ऑफ द पीपल इन मीरा भाईंदर ही एकच एव माणूस होता राजन विचारे साहेब आणि छे आजे जेणे अंग्रेज ना टाइम जे टेक्नॉलॉजी ती लोक काम करतात ही टेक्नॉलॉजी पर ध्यान राखीने ही चालू करायची या जेटीसाठी सुमारे सात वर्षापासून राजन विचारे साहेबांनी संघर्ष केलेला आहे त्याचं फलित आहे तो आज वस्तू राजन विचारे साहेब पंधरा मिनिट मग आपल्या त्या पोची हो याय या जेटीमुळे फक्त भाईंदरचाच विकास होणार नाही त्याच जेटीमुळे वसईचा सुद्धा विकास होणार आहे मीरा प्रोग्रेस इज इक्वल टू राजन विचारे सर अँड मिस्टर राजन विचारे इज इक्वल विकासाचं विजन जपणार क्रांतीची मशाल धगधगणार इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री राजन विचारे यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात निशाणी मशाल